आत हो ना.
तुम्ही थोडं आत हो, मुळात ज्या व्यक्तीला म्हणजे असं म्हणतात ना, असं उचलून त्याला मोठं करणं हे काम पक्षाने राजसाहेबांनी केलं, त्याला नावारूपाला आणलं.
सीमाचा चेहरा जाते नंतर कमी दिसतो.
अनेक जबाबदाऱ्या पक्षाच्या त्यांच्याकडे आहेत. एका किरकोळ एका निवडणुकीसाठी आपण जर नाराज होणार असाल तर ते एक मला वाटतं की यातून त्यांची त्यांची मानसिकता कळते की तुम्ही किती स्वार्थी आहे, किती स्वार्थीपणा दाखवणार.
यशवंतजी मध्ये बघा ना.
पक्षाने काय कमी केलं तुम्हाला, तुम्ही कोण होतात, काय होतात, आणि आता आज आजच्या तारखेला तुम्ही कोण आहात, कुठल्या जागेवर आहात.
केस कापले म्हणून कापत नाही केस.
तुमच्याकडे अनेक जबाबदाऱ्या पक्षाच्या आहेत, तुमच्यावर नितांत तुमच्यावर विश्वास होता साहेबांचा, आहे, अजूनही आहे, आणि तुम्ही असं वागता म्हणजे मग मग सामान्य कार्यकर्त्यांनी तुमच्याकडून काय आदर्श घ्यायचा? हे म्हणजे मला देखील रात्री मला उशिरा कळलं, मी प्रचारात असतो, मला जेव्हा कळलं मला शॉक शॉकिंग होतं माझ्यासाठी. संतोष सारखा माणूस असं करू शकतो? नीतिमत्ताच राजकारणात राहिली नाही, काय चाललंय मला कळत नाही. त्यात ते बीजेपी आणि ती शिंदे गटाची लोक बसलेलीच आहेत, पैसे घेऊन आणि वाटप करून तुम्हाला मंडळ देतो, महामंडळ देतो, हे आमिष दाखवून लोक फोडतायत. यांच्याकडे स्वतःची लोक नाहीत, दुसऱ्या पक्षातले चांगली चांगली लोक उचलायची आणि स्वतःचे पक्ष चालवायचे. मला सांगा, शिंदे गट असो किंवा बीजेपी असो, यांच्याकडे ऐंशी टक्क्याहून अधिक सगळे बाहेरच्या पक्षातलीच लोक आहेत. स्वतःच्या पक्षातली लोक दाखवा.
सकाळी ते बोलताना म्हणाले की माझे पक्षप्रवेशाच्या वेळी कदर केली देवेंद्र फडणवीसांनी, नितेश राणेंनी माझी कदर केली.
सर, पण
एक प्रकारे त्यांना सांगायचा प्रयत्न होता की माझी या ठिकाणी किंमत करण्यात आली नाही.
कसं, कुठल्या अर्थाने एकाच वेळेला हे बघा, मला मला स्वतःला ना, मी राज ठाकरे साहेबांबरोबर अठ्ठ्याऐंशी पासून आहे, अगदी विद्यार्थी दशेपासून आहे. मला पहिल्यांदा निवडणूक लढवायला संधी मिळाली आहे, इतक्या वर्षात मला मिळाली नाही संधी. इतरांना मी संधी दिली, इतरांसाठी मी काम केलं, इतरांना निवडून आणलं, आम्ही नाही नाराज झालो. हा, कुठेतरी एक तुम्हाला मनाच्या कोपऱ्यात थोडीशी नाराजी असते, एक माणूस माणूस आहे म्हणल्यानंतर त्या गोष्टी होणार साहजिक आहे.
सीमा मागे हो थोडी.
परंतु ज्या पक्षाने, ज्या नेत्याने तुम्हाला नाव नाव दिलं, नावारूपाला आणलं, तुम्हाला मोठं केलं, तुम्हाला समाजात एक तुमची प्रतिमा उभी केली, हे कसं काय आपण विसरू शकतो?
सीमा थोडं मागे हो ना. केस नको, तू मागे हो.
म्हणजे तुम तुमच्याकडे विचार आचार काही राहिलेले नाहीयेत. तुम्ही फक्त स्वार्थासाठी, पैशासाठी धावतात, हे त्यातून निदर्शनात येतं.
संतोष धुरीचा
ऐक, आपण बघितलं तर संदीप देशपांडे देखील सध्या अपक्षांचा प्रचार करताना समाज माध्यमांवर दिसून येत आहेत.
काय गेलं पण बाई.
कशा पद्धतीने बघताय, कारण त्याच ठिकाणी तुमचे युतीचे उमेदवार तिथे ऑलरेडी उभे आहेत आणि अशा
तुम्ही तर प्रश्न
कुठल्या अपक्ष?
अनिशा माजगावकर असतील किंवा आणखी काही अपक्ष आहेत, त्यांचे थेट समाज माध्यमांवर पोस्ट त्यांनी टाकलेल्या पाहायला मिळतात.
हा ठेवतो.
मला वाटतं अनिशाजी ह्या आमच्या पक्षाच्याच आहेत आणि त्यांना त्या त्यांच्या कॉर्पोरेशनमधल्या सहकारी देखील आहेत. अगोदर दोघंही एकाच वेळेला नगरसेवक होते, सभागृहात, म्हणून कदाचित एक मैत्री खातर एखादी पोस्ट टाकली असेल. याचा अर्थ असा होत नाही की ते पक्षाच्या विरोधक आहे का.
गेल्या आठवडाभर त्यांनी अ, मीडियाशी देखील, रोज मीडियाशी संवाद साधणारे देशपांडे आता मीडियाशी देखील बोलायला नकार देताना पाहायला मिळत आहेत.
किल्लेदार साहेब, किल्लेदार साहेब,
नाही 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 त्यांचा त्यामागचा उद्देश वेगळा आहे. त्यांचा उद्देश असा आहे की निवडणूक लढवणारे जे उमेदवार आहेत, कॅन्डिडेट्स आहेत, त्यांना फुटेज मिळावा. आज त्याची त्यांना फुटेज मिळण्याची गरज आहे, त्यांचा प्रचार होण्याची गरज आहे, तर तुम्ही उमेदवारांकडून तुमच्या प्रतिक्रिया घ्या असं त्यांनी आम्हाला देखील सांगितलं. मला वाटतं पत्रकारांना देखील तसेच मेसेज दिलेले आहेत. तर त्यांचा तो उदात्त हेतू आहे, उलट त्याच्याकडे चांगल्या दृष्टिकोनातून पाहायला हवा.
किल्लेदार किल्लेदार साहेब, राज ठाकरेंनी म्हटलं होतं की मला सुद्धा ऑफर आल्या, पण मी त्या धुडकावून लावल्या. संतोष धुरींच्या मागं पडद्यामागं काय घटना घडल्या असं तुम्हाला वाटतंय?
नाही, काय
नाही, आमिष दाखवली गेली असं तुम्ही
आमिष दाखवली, महामंडळ देतो वगैरे, हे आमिष तर दाखवलीच जातं. पैसा तर आहेच, महामंडळ देतोय, महामंडळाचे सदस्यपद देतोय, हे तर आम्हाला कळलेलं आहे. आता कोणाला कुठलं नेमकं दिलं हे इतकं माहित नाही, पण आमिष दिली जातात.
सुरुवातीपासून सुरुवातीपासून त्यांची नाराजी कायम होती, जी भाजप पक्षप्रवेशापर्यंत पोहोचली. संदीप देशपांडेंना अपयश आलं का त्यांचं मन वळवलं?
नाही बघा, काय शेवटी बघा, कोणी किती मित्र एक असले तरी वैयक्तिक मत प्रत्येकाचं वैयक्तिक हे आहे, ज्याचा त्याचा स्पेस त्याला ज्याचा त्याला असतो. की कुठल्या लेवलपर्यंत एखाद्याला मन त्याची मनधरणी करायची त्याला एक लिमिट असतं ना. संदीप देशपांडेंनी त्यांची मनधरणी केली नाही असातला काही भाग नाही आहे, केलेली आहे. ते लहान बाळ नाही आहे, ते छप्पन वर्षाचा अगदी मोठा झालेला व्यक्ती आहे, त्याला किती किती वेळा समजवणार. आणि माझ्या माहितीप्रमाणे संदीप देशपांडेंनी त्यांना खूप समजवलेलं आहे.
उद्धव ठाकरेंनी.